आहे काय काय आहे नक्कीच आज अर्ज दाखल केलाय चार जून ला आम्हीच घेणार आहोत काय वाटतं तुम्हाला दानवेंसमोर तुम्ही एक आव्हान उभं करणार आहात कशा प्रकारचं हे आव्हान असणार आहे त्यासाठी तुमची रणनीती काय असणार आहे नेमकं दानवेंसमोर आम्ही आव्हान उभं करणार नाही हो। दानवेंना मागच्या पंचवीस वर्ष जनतेने एक आपला नोकर म्हणून त्या लोकसभेमध्ये पाठवलं होतं मात्र हे मालक होऊन बसले यांनी यांचे घरं भरले यांच्या पोरांना आमदार केलं यांच्या सुरांना जिल्हा परिषद सदस्य केलं हे विसरूनच गेले की मी जनतेचा चालणार आहे मी जनतेकडनं पगार घेतो मात्र आता कुठेतरी जनतेला जाणीव असलेली जनतेची जाणीव असलेला शेतकऱ्यांची कष्टकऱ्यांची गोरगरिबांची जाणीव असलेला माणूस या ठिकाणी जनतेने उभा केला आहे आणि जनतेच्या पुरस्कृत या ठिकाणी मी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे त्यामुळे आव्हान वगैरे काय नाही सहज आपलं सीट या ठिकाणी निघून जाईल निवडणुकीसाठी तुमची तयारी कशी असतात निवडणुकीसाठी काय तयारी आता जनशक्ती विरुद्ध धनशक्ती जनतेमध्ये जायचं प्रचार प्रसार करायचा तरुण मित्रमंडळांना सोबत घ्यायचा सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचार प्रसार करायचा आणि सगळं साहित्य त्यांचं मात्र मतदान आपल्याला करून द्यायचं आज तुम्ही भव्य रॅलीची काढली होती काय सांगणार त्या रॅलीबद्दल कारण मोठ्या तरुणांचं तुम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे मी आवाहन केलं होतं मित्रांना किंवा ज्याला शक्य होईल त्यांनी या तर बऱ्यापैकी तरुण मित्रमंडळात प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी आले तरुण मित्रमंडळांचं प्रेम आहे ज्येष्ठ नागरिकांचं प्रेम आहे समाजाचं प्रेम आहे अठरा जाती मध्ये युवकांचं सृष्टी युवकांचं प्रेम आहे आणि त्याच्याच खातीर आम्ही ही निवडणूक लढवतो